नमस्कार मित्रांनो, माझं नाव गणेश गोकुळ लहामगे. मी avval chahaचा संस्थापक. महाराष्ट्रामध्ये दोनशेपेक्षा जास्त ठिकाणी असलेला avval chaha आहे. तर थोडक्यामध्ये मी सांगायचं आहे मला एवढंच की आपला जो avval chaha आहे आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो दिसतोय, जरी मी तुमच्यासमोर मी एकटा जरी दिसत असेल तरी पण आपल्या मागे तर भरपूर जणांचा हात आहे. जसं की मी तुम्हाला एक सांगतो की माझे बंधू आहे मयूर लहामगे, हे पूर्णपणे आपल्या जे avval chahaमध्ये जिथे जिथे ट्रेनिंग द्यायचं असेल किंवा त्यांना जे काय आपलं प्रोडक्शन, त्यांना जे मालाचं जे काय प्रोडक्शन देणं असेल, हे स्वतः मयूर सर बघतात. त्यानंतर हा त्यांच्या मिसेस त्यांच्याच बरोबरीने आपल्या ऑफिसचं जे वर्क आहे त्यांच्या मिसेस पण बघतात, ज्या की माझ्या वहिनी आहेत. त्यानंतर ह्या अश्विनी मॅडम आहे, ह्या ऑफिसमध्ये जेवढं पण सेल्सचं असेल, त्यानंतर मार्केटिंगचं असेल, त्यासाठी ह्या दोघी ह्या दोघी मॅडम काम बघतात. त्यानंतर डिजिटलसाठी म्हणजे पूर्ण टीमवर्कनी कसं काम चालतंय, डिजिटल समती जवळपास दोन वर्षापेक्षा जास्त कालावधीपासून ह्या पूजा दास मॅडम आहे ह्या आपल्याशी जोडलेल्या आहे. मा जसं की आता मी तुम्हाला सांगितलं अश्विनी अश्विनी धनवत मॅडम, नंतर उज्ज्वला लहामगे मॅडम हे आपलं पूर्ण सेल्स आणि मार्केटिंग बघतात. त्यानंतर आपली जी मेन ब्रांच आहे ज्याच्यासाठी दोनशे ठिकाणी आपल्याकडे ज्या लोकं आली येतात महाराष्ट्र वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणून, त्यांना जो चहाची जी युनिक चव देतात, मी स्वतः न देता हे जे काही आपले स्टाफ आहे ह्या देतात आहे. म्हणजे थोडक्यामध्ये सर मला एवढंच सांगायचं आहे की avval chaha हा जो पूर्ण टीमवर्क आणि याच्यामध्ये जसं बघितलं असेल की महिलांचा सिंहाचा वाटा आहे. जरी मी एकटा जरी दिसत असेल तर ह्या सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो की ह्या सगळ्यांनी एवढं काही सहकार्य केलेलं आहे, त्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर आपण avval chaha पो पोहोचू शकलेलो आहे. त्यामुळे मी जसं आणि त्याचबरोबर जे आता माझ्यासमोर नाही आहे जे avval chahaचे शाखाधारक आहे, मी त्यांचेही मनापासून आभार मानेल, कारण की त्या लोकांनी आज त्यांच्या गावामध्ये असेल, त्यांच्या खेड्यामध्ये असेल, त्यांच्या शहरामध्ये असेल, त्यांच्या जिल्ह्यामध्ये असेल संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो. त्याचबरोबर हा जो जो सपोर्टिंग स्टाफ आहे त्यांचाही मी मनापासून आभार मानतो, कारण की ह्या सगळ्यांनी व्यवस्थित आपल्याला जो काही सहकार्य केलं त्याचमुळे avval chaha आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरलेला आहे. तुम्हाला या सर्व टीमचा परिचय देण्याचं कारण एकमेव सर की आपलं जे avval chahaचं जे काम चालतं हे पूर्ण टीमवर्कनी चालतं. म्हणजे आपल्याकडे प्रत्येक याच्यासाठी जसं की मी मी जर तुम्हाला दिसत असेल की आर एन डी आपल्याकडे जे सात प्रोडक्ट आहे हे जर माझ्या याच्याने येत असतील, माझ्या विचाराने किंवा चवीने जरी मी सगळ्या आणलेले असेल, परंतु याच्यामध्ये आपलं जे चहाला लोकांपर्यंत पोहोचवण्याचं म्हणजे आपलं फेसबुक पेज असेल, इंस्टाग्राम पेज असेल, यूट्यूब पेज असेल, ह्या सगळ्या ठिकाणी ह्या अश्वी म्हणजे ह्या ज्या मॅडम आहे पूजा दास मॅडम, ह्या पूर्ण पद्धतीने म्हणजे प्रत्येक फ्रँचायझी होल्डर आहे त्याला क कमिंग सूनची पोस्ट असेल, नंतर त्याच्यानंतर त्याचं ओपनिंग कार्डची पोस्ट असेल, ह्या संपूर्ण बनवण्याचं काम ह्या मॅडम बघतात. त्यानंतर त्या एखादी फ्रँचायझी कन्वर्ट झाल्यानंतर त्यांची जी ऑर्डर येते त्या ऑर्डरला जो काय माल पोहोचवण्यासाठी त्यांना बिलिंग देणं असेल, त्यांची ऑर्डर वेळोवेळी घेणं असेल, हे संपूर्ण काम हे अश्विनी धनवट मॅडम करतात. त्यानंतर ट्रेनिंग आपण त्या दिवशी पहिल्या दिवशी ट्रेनिंग त्यांच्या शॉपवर देतो, पण त्यानंतरही वेळोवेळी ट्रेनिंग देण्यासाठी मयूर लहामगे सर असतील. म्हणजे आपल्याकडे तुम्हाला या सगळ्यांची ओळख करून द्यायचं एकमेव कारण असंच आहे की आपल्याकडे संपूर्ण जे काम चालतं हे पूर्ण टीमवर्कनी चालतं, कुणाच्या एकट्याच्याही भरोश्यावर काम चालत नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये टीमवर्क असल्यामुळे आपल्याकडे जे फ्रँचायसी होल्डर येतात त्यांना आपण शंभर टक्के एक चांगलं मार्गदर्शन करू शकतो. चांगलं मार्गदर्शन दिलं असल्यामुळे त्यांचा व्यवसाय चालण्याचं शंभर टक्के चान्सेस वाढतात, कारण की टीमवर्कनी प्रत्येक काम चालतंय. आता थोडक्यामध्ये मी एवढंच सांगेल की आपल्याकडे कुठल्याही प्रकारची फ्रँचायसी फी, रॉयल्टी, कमिशन न घेता आपण तुम्हाला ज्या वस्तू देणार आहे त्याच्यामध्ये आम्ही एकोणपन्नास नऊशे नव्याण्णवच्या मध्ये नव्याण्णव हजार रुपये नफा असणारा मटेरियल आम्ही तुम्हाला देतोय. आणि त्याच्याबरोबर अनेक वस्तू ज्याच्याकडे कप्स असतील, टी शर्ट्स असतील, ब्राउचर असतील, फूड लायसन असेल, गुमास्ता लायसन असेल, अशा अनेक गोष्टी आहे ज्या मी आता तुमच्याशी सांगताना विसरू शकतो. पण तुम्ही आपल्याशी जर संपर्क साधला तर तुम्हाला आपल्या टीमवर्क बरोबरच आपलं जे काय झिरो फ्रँचायसीमध्ये या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला माहिती करून घ्यायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधा. अव्वल चहाच्या टीमवर्कमुळे तुम्ही तुमचाही व्यवसाय वाढवू शकता. धन्यवाद.